ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिरढोणच्या सरपंचपदी सागर भंडारे. शिरढोण ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची निवड अटीतटीची ठरली. श्री दत्त बहुजन ग्रामविकास आघाडीचे सागर भंडारे यांनी विजय मिळवला. श्री दत्त बहुजन ग्रामविकास आघाडीकडे 8 सदस्य होते, तर सत्ताधारी गटाकडे 9 सदस्य होते. त्यातील सागर भंडारे यांना आपल्याकडे खेचण्यात श्री दत्त बहुजन ग्रामविकास आघाडीचे पदाधिकारी यशस्वी ठरले.
यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे युवा तालुका अध्यक्ष नागेश कोळी, अनिल तरवे, शंभू शेट्टी, उपसरपंच शिवानंद कोरबू, माजी सरपंच बाबासू हेरवाडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पप्पू कुगे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ग्रामपंचायत शिरढोण येथे झालेल्या मतदानात सागर भंडारे यांना 9 तर विरोधी राजर्षी शाहू पॅनलचे रवी कांबळे यांना 8 मते मिळाली. सागर भंडारे यांच्या निवडीमुळे सर्वत्र त्यांचे अभिनंदन होत आहे. सागर भंडारे यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल उद्यान पंडित गणपतराव पाटील व तेरवाडचे उपसरपंच विजय गायकवाड यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, शिरढोण.